हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांग.
आणि ऐका, माझी आई लय मोठी डरपोक आहे.
का
तिला फक्त फटाके पकडायला सांगितले, ती म्हटली मला भीती वाटते फटाक्यांची आणि मी हातात फटाके वाजवणार आहे.
मग मी तुला फटके देणार आहे तू जर हातात फटके वाजव फटाके वाजवले तर.
हा. दे, दे, दे. ये, एकच.
तर ना आम्ही वरती टेरेसवरती आलेलो आहोत आणि वीज सकाळपासून चाल रात्रीपासून चाललेलं की ना की ना आई फटाके वाजवायचे, चल टेरेसवरती चल टेरेसवरती.
वाजव ना यार.
तर रात्री मी काही अंधारात घेऊन नाही आले मुलांना, तर म्हटलं चला आता घेऊन येऊया म्हणून इथे घेऊन आले मी त्यांना. किती वेळचे येते ना ते फटाके वा वाजवतात ते. आणि तुमच्याकडे पण अशीच दिवाळी दिवाळीच्या आधी दिवाळी स्टार्ट झाली का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि श्रीव पण ना वीरच्या नादी लागून ती पण फटाके वाजवते. काल त्या त्यांची स्नेहल मम्मा आणि पप्पा आलेले होते, तर ते येताना ना गावात जाऊन वीरला घेऊन गेले आणि फटाके आणि ही पिस्तूल वगैरे घेऊन आलेले आहेत. तर मुलांचे चालले इथे हे. आणि अजून ना तुम्हाला आहे ना माझे पुढचे
बच के रहना पड़ेगा आप उनसे, है ना, तो ऐसा हो जाएगा. ये देखो इधर ऐसा हो जाएगा,
शांत वीर वेडा
ऐसा हो जाएगा. अरे किती मीटर होते.
वीर शांत बस हा वीरो. थांब मी फे देऊ फेकून देऊ का देऊ का फेकून?
चालले पटकन. दे माझ्याकडे.
वेडा साईडला वाजव जा. हां, तुम्हाला काही सांगत होते मी की ना पुढचे ब्लॉग माझे तुम्हाला दोन तीन छान बघायला भेटतील, कारण आम्ही कुठेतरी जाणार आहोत, तर ते तुम्हाला बघायला भेटेल. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एकदा बोललेली ना की ह्यावेळेस दिवाळीला काहीच मज्जा वगैरे येणार नाही आहे, कारण माझे मिस्टर अमेरिकेत आहे आणि इकडे मुलांना घेऊन मी आहे. तर म्हटलं चला काय दिवाळी करायची, तर असं काही होणार नाही आहे. दिवाळी आमची छान होणार आहे. तर ती कशी होणार आहे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल नक्की. हां, तर आता ही जी रूम आहे ना ही समूने पूर्ण आवरली, मी काहीच नाही केलं. मी फक्त त्याला ना हा जो बेड आहे ना हा ओढू लागले आणि खाली झाडून पुसून घेतलं. तर बाकी सर्व समूने आवरलं. इकडचे जे कप्पा आहे ना हे पण आवरलं त्याने. तोपर्यंत माझा स्वयंपाक झाला. आणि ना इकडे श्रू पण आली, तोंड धुवून आली बघा ही. का केलं तू
केलं.
असं केलं तू? आणि झालं ना फ्रेश झाली ना आता तू? गरम होतंय का? कपडे फुल घातलेत आज, नाही होते ना गरम? तर ना इकडे ना एक मिनटं मी तुमच्याशी बोलते. तर ना ही जी साडी आहे फ्लिपकार्टवरनं, मी तुम्ही बघितलं असेल माझे मिस्टर जेव्हा अमेरिकेला चालले होते ना त्यावेळेस मी एक साडी घातलेली होती. तर माझ्या सासूबाईंना ना ती साडी खूप आवडली, मला म्हणे की माझ्यासाठी ऑर्डर कर. पण मी ती मीशोवरनं न करता मी फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केली आहे. तर बघू आता आपण कशी आहे ना.
म्हणजे ना सेम, एक मिनिट श्रू, एक मिनिट, सेम ना माझ्यासारखीच आहे कलरला वगैरे, फक्त फक्त तिला जी कट वर्क होती ना ती याला नाहीये. म्हटलं मावशींना तशी छान नाही दिसणार म्हणून मी प्लेन मध्ये ऑर्डर केली आहे. पण ही एकदम थर्ड क्लास आहे, अजिबातही चांगली नाही कपडा वगैरे, एकदम म्हणजे शंभर दीडशेच्या साडीसारखी साडी आहे. दोन मिनिटं बस ना सोन्या, दोन मिनिटं बस. हा सगळ्यांना दाखव बरं, म्हणा मी माझ्या आजीसाठी ऑर्डर केली होती पण ती छान नाही निघाली. आपण रिटर्न जाऊ द्या. आता मी ही साडी रिटर्न करते आणि मीशोवरनच त्यांना दुसरी साडी मागवते. श्रीने ना आता जेवायला बसली होती तर हिला ना मांडीवर घेऊन बसली. हा आता बघा तिच्या तोंडात भात घातलाय, तिला पाणी पाजत होती, पूर्ण ओली करून टाकली आणि ना ही बेबी तिच्या पाठीमागे फेकली. तर मी आले आणि मी म्हटलं काय ग तिला का मागे फेकलंय, तर म्हणती तिने माझी पॅन्ट ओली केली ना. बघू तुझी पॅन्ट कुठे ओली केली, इथे ओली केली का? अरे देवा, काय काय केलं तू? तिला पाणी पाजत होती, पाणी पिता पिता का? कशी झाली सांग ना मला. हम्म खाऊन घे पटकन, आवर, जेवण करायचं पटापट. श्रीव इकडे बघ. हम्म बघा माझी श्रीव किती गुड गर्ल आहे, स्वतःच्या हाताने खाते. कशा झालाय भाता सोना? ए सोना, भाता कसा झालाय? बिझी ती टीव्ही बघण्यात.
तुम्हाला गनचं नाव सांगायचं राहिलं, सांगू?
सांग ना.
X A seven, X A seven.
वा छान आहे, छान आहे. इकडे काका आहेत आणि आता आम्ही बँकेमध्ये आलेलो आहोत पैसे काढण्यासाठी. तर मी घरी होते, दोन्ही मुलं झोपलेले होते. काकांचा फोन आला की तू ये म्हणून, तर मग साचीला ठेवले पोरांजवळ आणि मी आले तर इकडे. तर यांना काकांना पैसे काढून देते आणि मग मी नंतर घरी जाते. तर तुम्हाला माहिती आहे की प्रसाद माझ्याकडे होता, माहिती हां असेल माहीत, कारण मी तेव्हाच ब्लॉगिंग स्टार्ट केलं होतं. तो पुण्याला गेला आहे आता शिकण्या शिकण्यासाठी विद्यापीठला. तर त्याचा मला कॉल आलेला की रात्री दीदी मी येतोय म्हणून. म्हटलं मग ये डायरेक्ट घरी. तर मग तो येतोय आज, मग आज उद्या थांबेल माझ्याजवळ आणि नंतर मग तो मालुंजाला जाईल.
तर ना मग सकाळी समूह होता, समूहनी मी एक बेडरूम आवरली. त्याच्यानंतर आता एक बेडरूम माझी राहिली, तर आता कारण बेड वगैरे ओढायला लागतो, एवढं जड मी ओढू शकत नाही. मग आता स प्रसाद येईल, प्रसाद आणि मी सोफा आणि बेड दोन्ही ओढून रूमचा आणि हॉलचा आवरून घेऊ. तर तुम्हाला ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवते. आता मी इथून घरी जाते पैसे काढले की, तोपर्यंत मुलं झोपलेले आहेत, अजून मुलं उठायची नाही, कारण साची आहे म्हटल्यानंतर उठली परी तरी पण ती तिच्याकडे ती छान राहते. तर म्हटलं चला मग आता काकांचा फोन आला होता मला की तू ये बँकेमध्ये, मला पैसे काढायचे, तर मग मी आले आता इथे. तर भेटते मग घरी गेल्यानंतर. आता श्रू तुमच्या सर्वांसाठी ना एक छान असं गाणं बोलणार आहे, तर तुम्ही ऐका. हां बोल बाळा,
लुलुकुवाला मी पाण्याला जात.
इकडे बघ, लगेच ते गा ते बघू, ते नंतर कर ना ग श्रू, गाणं बोल ना.
अरे लुलुकुवाला आणि मी पाण्याला जाते. लुलुकुवाला आणि मी पाण्याला जाते.
पुढे.
लुलुकु आणि मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
वा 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 वा, बघ इकडे बघ श्रू, हे बघ हे बघ सगळे तुझ्यासाठी किती छान छान टाळ्या वाजवत आहे बघ. वा श्री श्रू कसं गाणं बोलली सांगा हा नक्की कमेंट करून. एकदा परत बोलून दाखवते श्रू, इकडे बघ माझ्याकडे बघ.
लुलुकुवाला आणि मी पाण्याला जाते.
हा पुढे.
पाण्याला जाते.
पाणी घेऊन येते.
पाण्याला घेऊन येते.
आता कोणतं गाणं बोल माहितीये का? विठ विठ्ठल माझा माझा, बोल बरं.
विचिली माझ्या माझ्या विचिली माझ्या माझ्या
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, बोल बरं.
विचिली माझ्या माझ्या विचिली माझ्या
आले बापले, काय झालं एवढं चिलायला?
विचिली माझ्या माझ्या माझ्या.
अच्छा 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 करायचं, अच्छा बोलायचं नटूला. इकडे श्रूचा मामा आलाय आणि आल्यापासून बघा ती त्याच्यासोबत खेळते. एवढा आनंद झालाय तिला की बस, म्हणजे जसं तिचे बाबा आले होते ना अमेरिकेवरनं त्यावेळेस जेवढा आनंद झालेला सेम तसाच आनंद झालाय. आणि फ्रीजच्या मागे लपून मला बोलते की आई मामा आला ना माझ्याकडे, म्हटलं हो. आता बघा खेळते. आता मामा आला, जेवण वगैरे केलं त्याने, कारण तो सकाळी दहा वाजताच निघालेला होता. आणि आता मस्त चहा घेतलाय आता आम्ही. तर थोड्या वेळाने मुलांचं चाललंय की मामा वरती चल टेरेसला आपण फटाके वाजू. तर आता अंधार पडल्यानंतर आम्ही वरती जाऊ आणि फटाके वाजवू.
ते असं बरं
श्रेयू कोण आलं ग?
जाईल. एकदा पेन्सिल टाक, एकदा पेन्सिल टाक.
ए श्रेयू, श्रेयू कोण आलं ग?
चिटकलं पाहिजे.
तुझ्या मामा आला? वा बघा किती खुश आहे, बघितलं ना.
नाही.
हां, नको काढू, नको काढू व्हिडिओ का गो?
नको. नको.
तुला डिस्टर्ब होतंय का? हे बंद करू का? ठीक आहे, केलं बंद. हं, खेळ आता मामासोबत. हा मामा कुणाचा आहे श्रेयू? हे ऐक ना, हा मामा कुणाचा आहे ग? कुणाचा आहे ग? ओ गेल्यावरती बघा किती खुश आहे. आम्ही ना आता इकडे आलो आलो आहोत शॉपमध्ये. मला बँगल्स घ्यायच्या होत्या, अशी मॅचिंग आणि अशा मॅचिंगमध्ये, तर ते बघते मी इथे. इथे भेटलेत मला. काय रे बाळा, थांब दोन मिनिट. तर मी घेते आणि तुम्हाला दाखवते कशा आहेत त्या. आणि इथे हे छान आहेत गळ्यातले, आवडलं मला. नवीन शॉप आहे हे. फ्रेंड्स, तर ना मी आत्ता गावातनं जाऊन आली आहे आणि मी काय काय घेतले ना हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर माझ्याकडे खूप सारे चोकर होते आणि गळ्यातलं पण होतं, पण म्हटलं चला काहीतरी आता दिवाळी आहे आणि थोडंसं घ्यावं. आणि मला आहे ना साड्यांवरती मॅचिंग बांगड्या पण घ्यायच्या होत्या, तर म्हटलं चला बांगड्या घ्यायला जावं. म्हणजे माझं आधी फक्त ठरलेलं की बांगड्या घ्यायच्या, म्हणून मी बांगड्या घेण्यासाठी गेले. बांगड्या घेतल्या, बाकीच्या वस्तू बघितल्या, मग चोकर बघितला. तर चोकर म्हणजे त्या टाईपमध्येच आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याला चोकर म्हणता येईल की काय म्हणता येईल मला माहीत नाही, तर ते घेतलेलं आहे. तर मी काय काय घेतलं हे पहिलं मी तुम्हाला दाखवते. चला ना काय काय घेतलं हे दाखवते. हा एक चोकर घेतलाय मी. चोकर म्हणता येईल की काय म्हणता येईल सांगता येत नाही मला. तर असा काहीसा घेतला आहे मी दिवाळीला घालण्यासाठी साडीवरती. आणि
आई.
हे बघा, हे एक ना ती साडी आहे ना माझी दुसरी वाईन आणि गोल्डन कलरमध्ये, तर त्या साडीवर घालण्यासाठी मी हे एक घेतलेलं आहे. तर हे मला आवडलं, छान आहे, सिंपल सोबर मस्त. याचे ना हे पेंडंट आहे ना, हे खूप जास्त वाटेत नाही, हे खूप जास्त आवडलं मला.
आई तुला घालून नको का? आई तुला घालून नको.
वीरचे आणि श्रूचे बाबांना जाऊन अमेरिकेला जाऊन आता झालं आहे पूर्ण एक अकरा दिवस झालेत जाऊन त्यांना. तर ना पोरं एकदम शांत शांत होते, म्हणजे नाही का असं म्हणजे खेळायचे वगैरे असं काही नाही की ते रडत होते वगैरे असं काही नव्हतं, छान खेळायचे. पण काय झालं आज ना प्रसाद मामा आला आणि त्यांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला आहे ना, म्हणजे ते आज ना मला त्यांच्या चेहऱ्यावरचे ना तो आनंद बघून एवढं भारी वाटतंय ना. मी पण खुलले हां, आपोआपच खुलले मी की मामा आले आणि हे मुलं आहे ना त्याच्यासोबत खेळत आहे. आता गेले दोघं पण टेरेसवरती. मी म्हटलं तोपर्यंत मी जेवण बनवते, तुम्ही काय फटाके वाजवायचे तेवढे वाजवा. तर ते वरती फटाके वाजवण्यासाठी गेलेत आणि आता मी खाली जेवण बनवते. तर हां, हे सांगायचं होतं. आणि दुसरी चिंता मला कसली माहिती आहे, आता मामा उद्या जाईल, दुपारी जाईल तो घरी त्याच्या मालून गेला, तर आता हे पोरांना करमेल का? तर हा मला एक मोठा प्रश्न पडलाय, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच ना एवढं भारी वाटते मला की बस म्हणजे छान खेळताय. आणि म्हणजे परीला तर ना काय करावं ते सुचत नाही. कंटिन्यू तिचा चेहरा असा हसरा आहे. आणि तिला मामा खूप आवडायचा पहिल्यापासून, कारण मामा माझ्याजवळ ना चार वर्ष होता. आत्ता त्याला जाऊन तीन महिने झाले, तो पुण्याला गेला आता पुढचं शिक्षण घेण्यासाठी. तर म्हटलं जाऊ दे, त्याचा पण भविष्याचा प्रश्न आहे, त्याचं पण पुढं काहीतरी आहे, त्याच्यापेक्षा ना तो जातोय तर जाऊ दे. आणि आता माझ्याकडे समूह आलाय. समूह म्हणजे माझा चुलत भाऊ आहे, लहान्या काकी, माझे काकी आहेत ना त्यांचा मुलगा, तर तो आहे. आता ते त्याला पण थोडीशी ना तो अजून शांत शांत आहे, कारण नवीन आहे ना, मग याला एकदा सवय लागली ना तो पण प्रसाद मामासारखा समजदार होईल. तर असं काहीसा आजचा दिवस छान गेला आहे, खूप छान गेला आजचा दिवस. तर चला मग.